Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शरद युवा संवाद यात्रेला उमरग्यात युवकांचा मोठा प्रतिसाद. सत्तेत आलेल्या भाजप सरकारच्या धोरणामुळे जनता त्रस्त झाली आहे. निवडणुका आल्या की धर्म व जातीयवादाची पेरणी करणाऱ्या भाजपला त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. पदवीधर शिक्षक मतदारसंघ व कसबा पोटनिवडणुकीतील निकालामुळे भारतीय जनता पार्टीला राज्यात बुरे दिन सुरू झाल्याचे दिसत आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांचे विचार कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवावेत. सामान्य जनतेच्या समस्या सोडवून पक्षाचे संघटन अधिक मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करावे, असे आवाहन राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख उमरगा येथील शरद युवा संवाद यात्रेतील कैलास शिंदे मंगल कार्यालयात झालेल्या सभेत गुरुवारी केले आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रातील सत्तावीस महानगरे आणि तीनशे अठ्ठावीस तालुक्यात शरद युवा संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली गुरुवार दिनांक दोन रोजी सायंकाळी उमरगा येथे आली असता शहरातील हुतात्मा स्मारक ते कैलास शिंदे मंगल कार्यालयापर्यंत भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शेख बोलत होते. मेळाव्यात अध्यक्ष म्हणून उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, मराठवाडा समन्वयक चंदन पाटील नागराळकर, उस्मानाबाद जिल्हा निरीक्षक प्रशांत संयोजक, प्रदेश सचिव दिग्विजय शिंदे, प्रदेश सरचिटणीस आदित्य गोरे, तसेच प्रदेश सरचिटणीस प्रशांत कवडे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष बाबा जाफरी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अरुण आजबे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य वलीखान पठाण, तसेच माजी नगराध्यक्ष औसाभर औसाभरत सूर्यवंशी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शांतनू खंदारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मजहर शेरीकर, तसेच बिदर जिल्हाध्यक्ष अजिंक्य मुळे, जिल्हा सचिव नितीन बागल आदी उपस्थित होते. पुढे बोलताना युवक प्रदेशाध्यक्ष श्री शेख म्हणाले की, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात न्याय मिळतो. हे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवून पक्षश्रेष्ठींनी ते सिद्धही केले आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता आपण युवकांचे संघटन वाढवणार असल्याचे ते म्हणाले. केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारवर त्यांनी कडाडून टीका केली. उपस्थित मान्यवरांनी यावेळी भाषणे केली.
यावेळी उमरगा तालुका अध्यक्ष संजय पवार, लोहारा तालुका अध्यक्ष सुनील साळुंके, युवक जिल्हा उपाध्यक्ष मोहन जाधव, विधानसभा अध्यक्ष बाबा पवार तसेच युवक तालुकाध्यक्ष शामशुद्दीन तसेच शहर कार्याध्यक्ष फैयाज पठाण, तालुका उपाध्यक्ष जितेंद्र चौगुले, रणधीर इंगले, शेखर घोडके, गोविंदराव साळुंके, जगदीश सुरवसे, धीरज बेळंबकर, अजित पाटील, रणजित गायकवाड, विष्णू भगत, मोहन शिंदे, व्यंकट जाधव, खंडू काळे तसेच श्रीराम जगदाळे, पवन पाटील, बाबा कुरेशी, वाघंबर सरवदे, सचिन रणखंब, आनंद पाटील, हजी पठाण तसेच अल्ताफ पटेल, शरद पाटील आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या विश्व ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.